चांदवड येथील श्रीमती जिजाबाई रघुनाथ गुंजाळ माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय चांदवड या विद्यालयाचे विद्यार्थी व शिक्षक, पालक व चांदवड पोलीस कर्मचारी व अधिकारी यांच्या फौजफाट्यात आज दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता चांदवड शहरातून जनता विद्यालय, चांदवड नगर परिषद, श्रीराम रोड, शिवाजी चौक, सोमवार पेठ, बाजारतळ, चांदवड बस स्टॉप, चांदवड न्यायालय, रहमान प्लाझा, लेडी हट्टी ते जनता विद्यालय या मार्गे नवीन भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय साक्षी अधिनियमन दोन हजार तेवीस या नवीन कायद्याची अधिनियमाच्या घोषणाबाजी करत रॅली काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये शिवाजी चौक ते चांदवड पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी या कायद्याविषयी नागरिकांना महत्त्व सांगितले. तसेच चांदवड शहरातील नागरिकांनी या रॅलीला अधिक महत्त्व देऊन अभिनंदन केले. नाशिक लोकशाही न्यूजसाठी देविदास जाधव, चांदवड.